हे काय भाव गेला?
हा, हे साडे बत्तीसशे.
बत्तीसशे. आणि जास्तीत जास्त भाव कुठून झाले दादा?
हा, एक्केचाळीस ते बेचाळीस.
धन्यवाद. हे लालिमा ना व्हेरायटी?
हो, लालिमा आहे, लालिमा.
धन्यवाद दादा. कुठले गाव कोणतं आपलं?
बेंडाळी.
तालुका निफाड, जिल्हा नाशिक. धन्यवाद. बत्तीसशे पन्नास रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल.
आवर ना, काय व्हायरल करून द्यायचं ना थोडा.
किती माल आणला होता आज?
दहा.
काय भाव गेला? चार हजार रुपये क्विंटल. लालिमा. धन्यवाद दादा. चार हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता.
ना
गावाचं नाव सांगा.
मानुरी, सिन्नर, नाशिक.
तालुका, जिल्हा. धन्यवाद. घ्या शिवून.
अजून मधलं काही.
तुम्हाला उद्या दापूरवाले म्हणणार ना.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज किती बीट आणलं होतं?
आज अं, तीस कट्टे होते, तीस.
अं, काय भाव गेला बीट?
बीट गेला तर चार हजार गेलं, काही सदोतीसशे गेलं, काही छत्तीसशे गेलं, काही हां, चार हजार गेलं.
ओके, आहे का लेबल एखादं? चार हजार राऊंड फिगर. ओके. ज्ञानेश्वर सांगळे, गाव मा मानोरी.
थोडं पाहिजे. हम्म.
किती माल आणला होता आज?
तीस कट्टे होते, तीस.
ओके माऊली. कमीत कमी भाव कुठपर्यंत आहे? हलके माल
हलके मालाचे तरी तीन हजारच्या पुढंच आहे.
म्हणजे चांगलेच माल आले भाव मार्केटमध्ये.
सगळे माल चांगले.
धन्यवाद दादा.
हम्म.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गाजर सहा हजार रुपये क्विंटल. आज मार्केटमध्ये मित्रांनो एकच वक्कल होतं. अशा प्रकारचा माल घेऊन आहे सहा हजार रुपये क्विंटल. पंधराशे पन्नास रुपये क्विंटल मित्रांनो. अशा प्रकारची कोबी पाहू शकता. पंधराशे पन्नास रुपये क्विंटल. पंधराशे पन्नास रुपये क्विंटल. सतराशे रुपये क्विंटल. वेर आ नाही नाही व्हेरायटी माहिती आहे का तुम्हाला? आपला आहे ना माल? कोणती व्हेरायटी आहे? सेंट. सतराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोबी. तुमचं गाव कोणतं? गाव, तालुका? धन्यवाद दादा. अशा प्रकारची कोबी पाहू शकता मित्रांनो. वीर वीर तीनशे तेहतीस व्हेरायटी. माऊली, किती गोण्या आणल्या होत्या माऊली आज?
हा, सतरा पन्नास.
नाही, भाव गेला. काय भाव? किती गोण्या आणल्या?
तेहतीस.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
सारोळे थडी, नेपाळ.
तालुका? धन्यवाद. सतराशे पन्नास रुपये क्विंटल वीर वीर तीनशे तेहतीस ना?
दोन हजार.
अच्छा, धन्यवाद. वीर तीनशे तेहतीस ना?
वीर तीनशे तेहतीस.
धन्यवाद.
ही आहे ना आपली? दादा नमस्कार. किती माल आणला होता कोबी आज?
मग ते पन्नास एक दोन
ही कोणती व्हेरायटी कोबीची?
देऊया.
दिव्या. चांगली व्हेरायटी आहे, म्हणजे चांगली आहे का?
चांगली.
चांगली. काय भाव गेला आज?
आज गेला अठरा रुपये आहे ना.
आहे का भाऊ? अठराशे रुपये राऊंड फिगर. याच्यावरती कुठपर्यंत बाजारभाव झाले आज?
वीस रुपयापर्यंत आहे.
दोन हजारापर्यंत. आणि हलके माल बारीकवाले?
बारीक आले चौदा पंधरा रुपये.
धन्यवाद दादा. ग- गाव सांगा ना एकदा आपलं.
दापूर.
तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
नाशिक.
धन्यवाद दादा. अठराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. दिव्या व्हेरायटी. हा ना बघू ना. आरमार मिरची मित्रांनो अशा प्रकारची पाहू शकता. आरमार. किती माल आणला दादा आज? काय भाव गेला?
सत्तावीसशे.
पाच सत्तावीसशे पाच रुपये क्विंटल आरमार मिरची. हिरवावाला आहे का हो? पस्तीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तुमचं गाव कोणतं?
माळेगाव.
माळेगाव काजी. तालुका कोणता? दिंडोरी ना? पस्तीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल. धन्यवाद दादा. आहे का हो? एक पापडी.
पापडी पापडी पापडी.
किती माल आणला होता आज? माल किती आणला आज?
ही तीन पोती, चार पोती आहे.
काय भाव गेला?
सदतीस.
धन्यवाद दादा. कुठले गाव कोणतं आपलं?
राजमाळा.
दिंडोरी. धन्यवाद. सदोतीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारची वाल पापडी पाहू शकता मित्रांनो. एक मिनिट दादा. सत्तावीसशे पंचावन्न रुपये क्वि सत्तावीसशे पंचावन्न रुपये एक क्विंटल.
सत्तावीसशे पंचावन्न त्याचा अठ्ठावीसशे साठ गेला बघ, त्या चांगला गेला.
ठीक आहे ना.
हा
सत्तावीसशे पंचावन्न रुपये क्विंटल. माऊली, तुमचं गाव कोणतं?
कमी कमी मडकीच आहे ना ते
दिंडोरी का? चला.
कमी भाव गेला, बत्तीसशे रुपये झाला होता.
हां,
हा काल जास्त होता, आज कमी.
आज किती माल आणला होता?
दहा पोते.
दहा पोते, तीन हजार रुपये क्विंटल. हा कोणता वाला आहे दादा?
अंकुर.
अंकुर एकशे त्र्याऐंशी का? कुठले गाव कोणतं आपलं?
बाहेरगाव, कुलगाव बसवंत, कुलगाव बसवंत.
तालुका आणि जिल्हा नाशिक. तीन हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा अंकुर एकशे त्र्याऐंशी वाल मित्रांनो. का
नाही नाही.
सदोतीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कुरमुरा वाल, एक नंबर माल, सदोतीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल गेला. सव्वीसशे. दादा सव्वीसशे गेला ना?
हा, सव्वीसशे गेला.
किती माल आणला होता आज?
जवळजवळ दोन.
कुठले गाव कोणतं आपलं? तालुका दिंडोरी, सुरगा ना? धन्यवाद. सव्वीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. किती माल आणला होता आज? माल किती आणला आहे का लेबल बघू? एकोणतीसशे ना? तेच तर म्हणलं, एकोणतीसशे गेला. एकोणतीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. घेवडा एकोणतीसशे रुपये क्विंटल. दादा किती माल आणला होता आज? कुठले गाव कोणतं आपलं? तालुका?
सुरगाणा.
धन्यवाद. एकोणतीस ना? एकोणतीसशे रुपये क्विंटल. व्हेरायटी कोणती?
फाल्गुनी.
फाल्गुनी. धन्यवाद दादा.
ही कोणती व्हेरायटी हो दादा? बघू आहे का दोन तीन द्या बरं शेंगा, दोन तीन शेंगा द्या ना, शेंगा द्या ना दोन तीन. हा काय भाव गेला आता?
चौतीसशे.
कोणती व्हेरायटी माहीत आहे का? नाही माहिती. ठीक आहे. चौतीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. घ्या, धन्यवाद. तेराशे रुपये शेकडा, एकदम भारी आहे. सातशे आठशे ग्राम जुडी आहे मित्रांनो. तेराशे रुपये शेकडा, तेराशे. अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो, सोळाशे रुपये शेकडा, सोळाशे रुपये शेकडा. एक किलो जुडी आहे मेथी, सोळाशे रुपये शेकडा. चांगलं. एकवीसशे पंचावन्न रुपये शेकडा अशा प्रकारचे शेपू मित्रांनो, अर्धा किलो प्लस जुडी आहे, सातशे आठशे ग्राम असू शकते. एकवीसशे पंचावन्न रुपये शेकडा. अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो. माऊली काय भाव गेली आज शेपू? काय भाव गेली?
शेपू चोवीस, बावीस, तेवीस.
ओके, धन्यवाद दादा. अशा प्रकारची जोडी पाहू शकता, चोवीसशे रुपये शेकडा मित्रांनो, चोवीसशे रुपये शेकडा. एक किलोपर्यंत जोडी आहे, चोवीसशे रुपये शेकडा. चांदवडी कोथिंबीर मित्रांनो अशा प्रकारची सोळाशे रुपये शेकडा. चांदवडी सोळाशे रुपये शेकडा, सोळाशे रुपये शेकडा चांदवडी कोथिंबीर. एकवीसशे रुपये शेकडा मित्रांनो अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता, एकवीसशे रुपये शेकडा, एक किलो प्लस जोडी आहे, चोवीसशे रुपये शेकडा.
भारी आहे रे भाजी, भाजी लय मस्त आहे.
अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, अशोका कोथिंबीर एक किलोपर्यंत जोडी आहे, चोवीसशे रुपये शेकडा. एकतीसशे रुपये शेकडा मित्रांनो अशा प्रकारची मालव कोथिंबीर पाहू शकता, एकतीसशे रुपये शेकडा, एक किलोपर्यंत जोडी आहे, एकतीसशे रुपये शेकडा. अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, अडोतीसशे पाच रुपये शेकडा. प्युअर गावठी कोथिंबीर अडोतीसशे पाच रुपये शेकडा, एक किलोपर्यंत जोडी आहे.